नमस्कार.
बोल ना पुढं.
पुढं काय?
ते बोला की तुम्ही.
अगं, तू बोल ना.
नाही बाय, तुम्ही बोलायचं.
सांग ना, ते गाण्याचं नाव काय होतं ते.
बाया, बरं राहू द्या, मी सांगते.
हा.
आमच्या सासूला ना कवाच कळत नाही.
नाही.
पाहुण्या रावळ्या समोर तर कसं बघावं, बोला.
ए, पाहुणे राव नाही, स्टार आहे की मोठ्या.
होय होय होय
त्या गाण्याचं नाव सांग ना.
हा.
ते फेमस झालेलं काय, ते पाखरू बिकरू काय?
पाखरू नाही बा त्या, तुम्ही का बसा, तुम्ही अडाणी आहे.
बरं, सांग.
मी सांगते, मी लय हुशार आहे. पाखरा आजाद केलं तुला ही गाणं बघा, लय फेमस झालं या. हा, मग त्यात मी बी काम करणार होती, पण ह्या म्हणल्या, ताई तुम्ही थांबा, मी करते. दादा म्हणल्या, करा तुम्ही. माझ्या बदली ह्यांची फेमस केली झाली बघा बाया. जाऊ द्या, तरी बी ह्या फेमस आहे. कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन मॅडम हा. मी अडाणी साधी सासू आहे हा. बर का, तर आम्हाला सांभाळून घ्या बर का. ही सासू सून लय आगाऊ आहे माझी बघा. हा, लय अडाणी आहे वा. तर
मी नाही अडाणी आत्या.